माझा दुसरा प्रश्न असा आहे सर, की संसदीय प्रणाली कुठल्या विचारधारेवर यशस्वी होऊ शकेल, याबद्दल आपलं काय भूमिका असेल?
नाही, संसद जी आहे, संसद शेवटी पूर्ण भारतातून जे खासदार किंवा सांसद आपण निवडून पाठवतो. आपल्याकडे पक्षीय लोकशाही आहे आणि इथे सगळेच पक्ष आपापल्या विचारसरणीचा प्रचार करतात. जसं काँग्रेस एका विचारसरणीचा प्रचार करते, भाजपा दुसऱ्या विचारसरणीचा प्रचार करते, किंवा कम्युनिस्ट असेल ते आपल्या विचारसरणीचा प्रचार करतात. आणि ही विचारसरणी अधिकाधिक लोकांपर्यंत जाऊन त्या विचारसरणीला किती लोक सपोर्ट करतात याच्या आधारावर सांसद निवडून जातात, खासदार निवडून जातात. आणि ज्या विचारसरणीचे अधिक खासदार निवडून गेले त्यांचं तिथे सरकार बनते. आणि मग ते सरकार बनल्यावरती ते जी त्यांची जी विचारसरणी आहे त्या विचारसरणीप्रमाणे ते आपलं सरकार चालवतात. ही आपली सध्याची लोकशाही आहे. म्हणून लोकशाहीला अमुकच विचाराने सरकार चालेल असं होत नाही. आणि मग ज्यांना असं वाटते की ही संसद किंवा देशाचा कारभार हा फुले शाहू आंबेडकरी विचाराने चालावा, काही लोकांना असं वाटतं, कारण हा विचार समतेचा विचार आहे, हा विचार न्यायाचा विचार आहे, हा विचार वैज्ञानिक दृष्टिकोनाचा विचार आहे, हा विचार बंधुतेचा विचार आहे, हाच विचार स्वातंत्र्याचा विचार आहे.
वैज्ञानिक.
आणि म्हणून जी घटनेमध्ये चार मूल्य दिली आहे त्या मूल्यावर आधारित फुले शाहू आंबेडकरी विचार आहे.
त्या मूल्यावर आधारित हा विचार. Okay okay.
बरोबर आहे. पण या विचाराचे खासदार जेव्हा अधिक सभागृहात पोचतील आणि यांचं सरकार बनलं तर मग ते या विचारावरती जे सरकार चालेल, अपेक्षित आहे ते होऊ शकेल.
तेव्हा ते म्हणजे जे घटनेला अपेक्षित आहे ते होऊ शकेल. <laughs>
पण आज ज्या पद्धतीनं घटनेमध्ये लोक बसले आहे की ज्यांचं सरकार चाललेलं आहे, ते तर आज जाहीरपणे सांगत आहेत की ही घटनाच बदलवायची आहे, आम्हाला हे मूल्य मान्य नाही आहे.
धर्मनिरपेक्षता मान्य नाही.
त्यांनी तर पंथनिरपेक्ष शब्द दिला त्याला.
हा हा.
धर्मनिरपेक्षतेच्या ऐवजी त्यांनी पंथनिरपेक्ष हा शब्द वापरणं सुरुवात केलेली आहे. आणि ते पंथनिरपेक्ष का म्हणतात की ते असं म्हणतात की घटनेच्या 25व्या कलमानुसार,
अच्छा.
25व्या कलमानुसार हिंदू या शब्दामध्ये बौद्ध येतात, जैन येतात, शीख येतात.
या हिंदू या कन्सेप्टमध्ये हे पण धर्म येतात. आणि मग यांच्या सोबत सोबत बाकीचे जे काही पंथ असतील, महानुभाव सारखे बाकीचे आहे, हे आमच्यातलाच एक प्रकार आहे.
हो.
म्हणून हे वेगळे धर्म नाहीत, हे पंथ आहेत.
अच्छा.
हिंदूतून निर्माण झालेले हे पंथ आहेत. आणि म्हणून ते म्हणते की हे पंथ निरपेक्ष शब्द वापरतात. घटनेमध्ये धर्मनिरपेक्ष शब्द आहे, कारण या प्रत्येकाला धर्म म्हटलं गेलं आहे घटनेमध्ये, बरोबर आहे.
हो, हो. धर्म म्हटलं अच्छा, अच्छा, अच्छा. हा.
हा, तर हे धर्म मानायला तयार नाही, हे पंथ आहेत बुवा. आणि म्हणून ते पंथनिरपेक्ष शब्द वापरून ते हिंदुत्वाची मोठ अधिक बांधण्याचा प्रयत्न काही माणसं करतायत.
अच्छा.
आणि म्हणून त्यांनी सांगितलं की घटनाच आम्हाला ही मान्य नाही आहे, ही घटनाच बदलली पाहिजे. कारण या घटनेतले जे चार मूल्य आहे, हे आपण जे मगापासून म्हणतोय, ज्या चार मूल्यांची आपण गोष्ट करतोय, तर ते चारही मूल्य जे आहे हे म्हणतात की भारतीय मूल्य नाही,
समता, स्वातंत्र्य, बंधुत्व. हा. अच्छा.
ते परकीय मूल्य आहे. फ्रेंच राज्यक्रांतीमधून आलेली मूल्य आहेत. आणि तिकडे ते मूल्य चालली, आपल्या भारतातलं कल्चर वेगळं आहे. आणि म्हणून ती मूल्य आपली नसल्यामुळे ती मूल्य नाकारली पाहिजे. भारतीय संस्कृतीला जे साजेशी मूल्य आहे ते मूल्य आपण स्वीकारली पाहिजे. आता भारतीय संस्कृतीला साजेशी मूल्य कोणती? तर इथला वर्णवाद, इथली वर्णव्यवस्था, इथली जातीयवाद, हीच तर मूल्य आहे यांची, जे मूल्य विषमतेवर आधारित आहे.
जातीवाद, हा. हा.
आणि या मूल्याला हे समताधिष्ठित जी आपलं राज्यघटना आहे ती खंडित करते.
हा, बरोबर.
त्या लोकांना हे समताधिष्ठित राज्यघटना नको आहे, विषमताधिष्ठित म्हणजे हे मानवद्रोही लोक आहेत.
विषमताधिष्ठित.
खरं म्हणजे प्रत्येक मानवाच्या डोक्यामध्ये दुसऱ्या मानवाबद्दल प्रेम आलं पाहिजे, दुसऱ्या माणसाबद्दल आत्मीयता वाटली पाहिजे, समता वाटली पाहिजे.
ओके, बरोबर.
पण या माणसांच्या डोक्यातच नाही,
ते आजपर्यंत अजून
अजून नाही आहे. का काल परवाची युपीतली घटना आहे ना, तो मुकुटमणी यादव, यादव समाजाचा माणूस, तो एका गावामध्ये गेला कशासाठी?
हो. हो.
कथा सांगायला रामाची.
हो.
काही तर धर्माच्या विरोधात तर बोलत नव्हता, काही तुमच्या कुठल्याही विचारसरणीच्या विरोधात कथा सांगणार म्हणजे काय सांगणार?
नाही.
तीच तुम्ही सांगता तीच ते सांगणार.
बरोबर.
तो सांगायला गेला तर गेल्याबरोबर तिथल्या सगळ्या ब्राह्मण वृंदांनी त्यांच्या विरोधामध्ये एल्गार पुकारला, त्याला मारझोड केली आणि काय सांगितलं की आमच्या धर्माप्रमाणे, जे धर्माचा उदो उदो बाकीचे लोक करत राहतात, तो धर्म काय सांगतोय?
हा, हा. हो. हा. तुला हा. हो. हा.
त्याने म्हटलं की आमच्या धर्माच्या कन्सेप्ट प्रमाणे तुम्हाला कथा सांगण्याचा अधिकार नाही, कारण तुम्ही ब्राह्मण नाही, कारण तुम्ही शूद्र आहात आणि शूद्रांना तो अधिकार नाही.
बरं. शूद्र.
बरं, एवढं म्हणून थांबले का?
एवढे म्हणून थांबले नाहीये.
हो.
या लोकांनी त्याला भर लोकांमध्ये मारलं, त्याचं मुंडन केलं, त्याच्या डोक्यावरचे पूर्ण केस कापले.
हो.
एवढं करून थांबले का? एवढं करून थांबले नाही, तर या माणसांनी एका ब्राह्मण बाईला सांगितलं की तुझं मूत्र घेऊन ये.
हो.
ते बाई पण एवढी शहाणी, बहुजनांची बाई कदाचित ती गेली नसती, पण ते ब्राह्मणाची बाई गेली, तिनं मूत्र एका याच्यात आणलं, तिचं यांच्याकडे दिलं आणि ते मूत्र त्या यादवाच्या अंगावर टाकलं आणि सांगितलं आता तू शुद्ध झालास.
हो. नाही. अरे बाप!
म्हणजे इथपर्यंत कथा हे आता हा वैज्ञानिक दृष्टिकोन आपण ज्याला म्हणतो, वैज्ञानिक जगामध्ये एवढा जातीयवाद, एवढा धर्मांधवाद आज आहे आणि ही माणसं म्हणतायत की आम्हाला संविधान बदलायचं आहे, घटना बदलायची आहे.
21व्या शतकात. हो.
म्हणजे यांचं नेमकं कोणत्या, आता एका माणसांचं पुस्तक काल होतं पुस्तक प्रकाशन, आणि त्या पुस्तकाचं नाव आहे भारताचं संविधान बदलण्याची कारणे.
हो. हो. हो.
त्या पुस्तकाचं नाव आहे.
अच्छा.
आणि त्या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यात सगळे RSSची मंडळी
RSSचेच असेल ते प्रोग्राम.
मंडळी उपस्थित आहे.
हं.
म्हणजे इथपर्यंत या लोकांची मजल गेलेली आहे. अशा एकंदरीत वातावरणामध्ये फुले शाहू विचार, समताधिष्ठित विचाराने हे सरकार हे चालतच नाही आहे. त्यामुळे आपण त्याची काय कल्पना करावी, कोणत्या विचारानं सरकार चाललं पाहिजे? खरं म्हणजे आम्हाला तर वाटतं की समतेच्या विचारानं चाललं पाहिजे, लोकशाहीच्या मार्गाने चाललं पाहिजे.
बरोबर.
आज चांगला कोणताही माणूस भारतात लोकशाही असं वाटत नाही लोकांना, इथे हुकुमशाही सुरू झालेली आहे असं आज अनेक अभ्यासकांना वाटतंय.
हो.
तर लोकशाहीच आपली पायदळी तुडवते की काय, लोकशाही संपवते की काय, असं चित्र निर्माण झालेलं आहे.
हो. संपत्ती काय चित्र निर्माण झालेलं आहे.
तेव्हा कोणत्या विचारानं सरकार चालावं हा तर फार दूरचा विचार आहे
बरोबर.
असं मला वाटतंय.